Kartiki यात्रेच्या निमित्ताने आज पहाटे अडीच वाजता पुणे विभागीय आयुक्त Chandrakant Pulkundwar यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाली. या शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा वारकरी प्रतिनिधी म्हणून उदगीर येथील बाबूराव सगर या दाम्पत्याला मान मिळालेला आहे. माझ्यासोबत हे सगर दाम्पत्य आहे. माऊली, आज तुम्हाला शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळाला, काय भावना आहेत आपल्या?
आपल्याकडे काय भावना नाही, जेव्हा आला तेव्हा आपल्याला दर्शन मिळावं हेच.
पहाटे किती वाजता दर्शनासाठी उभा राहिला होता?
पहाटे नाही, आज सकाळी दहाला,
काल सकाळी दहाला.
आज सकाळी दहाला तरी तर आठला आलो होतो.
बर बर बर. काय सगळं व्यवसाय काय तुमचा?
बांधकाम, वीट बांधकाम, दगडी बांधकाम, गिलावा.
काय घरी वारकरी प-, परंपरा किती आहे? किती वर्षापासून, अ, प-, किती पिढ्यांपासून तुम्ही पंढरीची वारी करताय?
चौ आता आमच्या पिढ्यामध्ये आम्ही चौदा वर्ष झालं आता वारी चालू आहे.
माझ्यासोबत, अ, ताई आहेत. अ, काय तुमच्या भावना आहेत? तुम्हाला आज विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्याचा मान
मिळाला, लय मोठा मान मिळाला मला. मला धन दिरवा काही नको, माझ्या माल पांडुरंगाचे मला दर्शन भेटली, मला महापूजा करायला भेटली, मला एवढंच पाहिजे होतं. मला हे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की मला हे भेटेल, पांडुरंग मला हे करतील म्हणून. आज मला सगळं मिळालं, धन दिरव्या मला पूर्ण मिळाली आज. मला
काय पांडुरंगाकडे काय मागणं आहे तुमचं? काय
काहीच मागत नाही, तुमच्या पायाची धूळ मला चरणाला लागू द्या सदैव, म्हणजे तुम तुम्ही माझ्या हृदयात राहावा हेच मागणं राहते. त्याच्याशिवाय मी अतिरिक्त धन दिरव्या काहीच मागत नाही त्यांना. हं.
खरं तर हे बांधकाम व्यवसाय करणारे कुटुंब आहे आणि या कुटुंबाला पहिल्यांदाच विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेला उपस्थित राहण्याचा मान मिळालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.